नमस्कार, मी Ganesh Pokale, G B P न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मुद्दा असा आहे की आता santosh deshmukh हत्या प्रकरण आणि त्याच्यानंतरची सुनावणी महत्त्वाचा मुद्दा आणि याच्यामध्ये जे बोललं गेलं पाहिजे किंवा जे गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. गेल्या अनेक दिवसापासून असं मत आहे काही लोकांचं की याच्यामध्ये walmik karad याचा फार प्रत्यक्ष संबंध नाही आहे, म्हणून तो गुन्हेगार नाही आहे. walmik कराडवरती मकोका लागू शकत नाही, कारण तो गुन्हा ज्यावेळेस प्रत्यक्ष घडला त्यावेळेस तो तिथं नव्हता. तर ह्या सगळ्या गोष्टींवरती श्री उज्वल निकम जे आता राज्य सरकारचे वकील आहेत santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये, दोन गोष्टी आहेत. एक, उज्वल निकम हे राज्य सरकारचे वकील आहेत आणि दुसरी गोष्ट ते भारतीय जनता पक्षाचे अधिकृत सदस्य आहेत. त्यांना लोकसभेची काँग्रेसचे उमेदवार वर्षा गायकवाड यांच्या विरोधात उमेदवारी होती, याचा अर्थ ते भाजपचे आहेत. पण न्यायालयीन लढा लढत असताना त्या त्या प्रकरणाची गांभीर्यता पाहून तो तो वकील काम करत असतो, त्याच्यामुळं उज्वल निकमही फार वेगळं करत असते असं आपण आत्ता घाईघाईने म्हणणं हे उचित ठरणार नाही. येणाऱ्या काळात ते ठरेल किंवा आपल्या लक्षात येईल की यांनी काय केलं किंवा काय करत होते. पण आज तरी उज्वल निकम असं सांगतायत की walmik karad हा santosh deshmukh हत्या प्रकरणाचा मास्टर माइंड तोच आहे आणि कुठलाही व्यक्ती आपल्या कठपुतळ्यांच्या मार्फतच एखादी गोष्ट घडून आणतो, जो मास्टर माइंड आहे तो पडद्यामागेच राहत असतो. त्यामुळे त्याला जर असं वाटत असेल की आपल्यावरती मकोका लागणार नाही, आपण santosh deshmukh हत्या प्रकरणाचे प्रत्यक्ष सहभागी नाहो, तर असं अजिबात नाही आहे. आम्ही प्रत्यक्ष जोरदार युक्तिवाद तिथं केला आणि कोर्टाला हे सांगितलं, काही पुरावे आम्ही प्रत्यक्ष तो ह्या कटात कसा सहभागी आहे, ह्या सगळ्या कटाचा मुख्य सूत्रधार तो कसा आहे, हे सगळं पटवून देण्याचं आम्ही काम केलं असं उज्वल निकमांनी कोर्टात सांगितलं आणि त्याच्यानंतर त्यांनी माध्यमाला बाईट दिली. त्यांची माध्यमांची बाईट आहे आपल्याकडे आहे. त्याच्यामुळं असं आत्ता आपल्याला म्हणता येणार नाही की उज्वल निकम हे santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये सत सरकारी पक्षाला वाचवत आहेत का? सरकारी पक्षाला वाचवत आहेत म्हणजे याचा अर्थ धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला आहे, परंतु त्यांच्या बाजूने किंवा त्यांना त्रास होऊ नये म्हणून वाल्मिक कराडांना वाचवायचा प्रयत्न आहे का? तर अजिबात नाही, असं आत्ता आपण म्हणू शकत नाही. कारण जो प्रत्यक्ष युक्तिवाद होतो त्याच्यामध्ये वाल्मिक कराडांनी santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा किती सहभाग आहे असं उज्वल निकमांनी कोर्टात सांगितलं आहे, त्याचे पुरावे सादर केले. त्याच्यामुळे आपण ह्या घाई गडबडीने असा निर्णय किंवा आपण असं स्टेटमेंट करू शकत नाही की walmik karad हे सरकारचं काम करतात असं अजिबात नाही. त्यांनी हे सांगितलं आहे की सूत्रधार हा कायम मागून सगळे सूत्र हलवत असतो आपल्या कठपुतळ्यांच्या मार्फत, म्हणजे आपले जे काही रोजचे हातातले बाहुले झालेत ज्यांना आपण आपल्या टोळीमध्ये ठेवले, जे आपण टोळीमध्ये चालवतो त्या टोळीतले जे काही काम करतात त्या लोकांकडनं काम करून घेत असतो. एखाद्या गोष्ट आहे, कुठल्याही गोष्टीचा प्रमुख आहे, त्याचा त्याचा अजेंडा, त्याचे त्याचे जे काही मनसुबे आहेत तो आपल्या टोळीच्या मार्फतच पूर्ण करत असतो. तुम्ही गुन्हेगारी घ्या, राजकारण घ्या, समाजकारण घ्या, सगळ्या गोष्टीला प्रमुख असतो. सगळ्या चांगल्या गोष्टी करायच्या म्हणजे तरी प्रमुख लागतो, वाईट गोष्टी करायच्या म्हणजे तरी प्रमुख लागतो. गुंडांचाही प्रमुख असतो आणि वैज्ञानिकांचाही प्रमुख असतो. त्यामुळं प्रमुखाने लोकांकडनं काम करून घेत असतो. त्यामुळे santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये प्रत्यक्ष त्या घटनेला तिथं ज्यावेळेस हजर लोक होते ज्यांनी santosh deshmukhaंसोबत अक्षरशः अमानुष santosh deshmukhaंना मारहाण केली, त्यांच्या इतकाच walmik karad दोषी आहे हे कोर्टात सिद्ध करण्याचं काम वाल्मिक करा आपले उज्वल निकम करतायत. त्यामुळे आपल्याला त्यांच्यावरती आत्ता संशय घेण्यासारखी परिस्थिती नाही आहे. येणाऱ्या काळात तुम्हाला लक्षात येईल की walmik karad हा न्यायालयाने गुन्हेगार ठरवलेला santosh deshmukh प्रकरणातला एक गुन्हेगार असेल. तुर्तास आपण थांबूयात, मी याच्यावरती अपडेट देत राहील.